ए ए मस्तीला आलाय दिवसभर. मी आज रानात गेले होते तुरी मोडायला. म्हटलं आता आपण तुरी मोडायला गेलो ना आणि कांदे काटायचे उद्या, मग ते आपल्या ज्वारीसाठी येतील सावड. आय यायला वाटतं मी मुंबईला सोडून गेले होते ना. माझे बोबडे नकडे माझे शान्या, नकडे माझे राजा. हे आमचं बाळ आहे, हा आमच्या घरातला एक सदस्यच आहे. ह्याच्यामुळे आमच्या घराला खरं तर शोभा आहे ना. तर काय हो, मुलं नाहीत, कोण नाही, दोनच. त्याच्या बुक्की मारू का तुझ्या बुक्की? एका बुक्कीतच टेंगुळ हाणीन तुला, टेंगुळ आणीन. बंद आहे का? हो हो, बंदच आहे. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉग कसा मार धक्का देतो, करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते मीराताई ब्लॉगमध्ये. आपली मीराताई. अरे गप्प ना, बस ना गप्प. बाबा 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 बाबा, थांब आता. हे पहा मित्रांनो, ह्याची कशी मारामारी चालली बघा. गप्प ना, आत्ताच मी शेतात ना आली, आंघोळ वगैरे झाली बरं का आपली आता, आणि आंघोळ करूनच बसले. काठी द्या हो जरा, काठी द्या. लय जोर येतो, लय चालू गप्प बसा. उन्हात काम केलं की डोकं दुखतं. आंघोळ करून आले आणि असं वाटतं काहीच नको करायला पण नको आणि खायला पण नको. हे बघा हे बाळ, मी जरा म्हटलं बेडरूममध्ये येऊन जरा बोलावा तुमच्याशी. हे बघा हे बाळ मला असं एकटं सोडत नाही. हे बघा, हे बघा हे बाळ आमचं. बाळा इकडे बघ, बाळा इकडे बघ. सोनू बस खाली बाबू, बस माझ्या पेड्या. और पुढे माझ्या वाघ वाघ. Thank you thank you. दुसरा पाय दाबू आता. बघा आता एक मिनटं, ब्रुनो बघा मेळा कसा करतो. तुझे पाय दाबते बघा आता, माझ्या सोन्याचे पाय दाबू, बाबूला दाबू. बस, हा पाय दाबू बाबू. कॅमेरा चालू आहे पक्का शहाणा आहे तसा. आता हा दाबला की लगेच तो पाय देतो, तो दाबला की तो देतो. हे माझे सोनं बाळ आहे, माझे सोनं पुत्तर, मेरे सोनं पुत्तर. मी नाही दाबत पाय आता, जा तर मी नाही दाबत, जा जा तर मी पाय नाही दाबत. ठीक आहे ठीक आहे, दे दाबते, बस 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 दाबते, बस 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 बस, खाली बस बस खाली बस खाली बस. वाघ माझा दिवसभर गो माझे सोनं बाळ बसतो गो माझे बाबू यो, माझे बाबुडे माझ्या दिवसभर काम करतो बाबू माझ्या.
कूलरला कवर शिवलेला आहे, थोडा कपडा कमी पडला. आता कूलर पण चालू करावं लागेल एकाद महिन्याने. डोकं दुखतं आपल्याला, उन्हातच काम करायची सवय नाही जास्त. आणि आपण ना आपण काम करतो आपल्या शेतातलं, पण आपण सकाळी करतो, सकाळी लवकर जातो आणि दुपारी दोन तीन तास काम करत नाही. सिस्टम पण काय आता असू द्या, माणसाने माणूस आपल्याला आपल्याला पण तेवढीच मदत होईल त्यांची. तेवढेच दोन दिवस तीन दिवस त्यांच्यात घडलं तर आपल्या पण दोन तीन दिवसात तिकडचं होऊन जाईल. सकाळपासून व्हिडिओ काढायला भेटत नाही आहे. आवर आवर सातला उठले, सात सव्वा सात वाजल्या होत्या, साडेसात म्हटलं तरी ठीक आहे, कारण का सहा स सहा वाजल्या होत्या, साडेसहा मी उठून बाहेर गेले. <laughs> म्हटलं ब्रुनोला जरा बाहेर कोंबड्या फार ओरडत होत्या, म्हटलं ब्रुनोला सोडते, काय काय आलं का असेल तर. ब्रुनो बाहेर गेला, मी गेले, अरे बापरे इतकं थंड इतकं थंड विचारूच नका. मी धावत आले घरात, मी त्यांना म्हटलं हो हो म्हटलं बाहेर ना सगळं बर्फ पडलेला आहे. <laughs> असंच म्हटलं. मग मग ते म्हणले हा जाऊन दे जाऊन दे उठू नको. परत जरासं गोधडीमध्ये पडले येऊन तर काय साडेसातच वाजल्या, म्हणजे असं उठूशी वाटत नाही एवढं. मग नंतर तिथून पुढे मग सगळं पळापळ पळापळ सगळंच आवरायचं आवरायचं आणि पळायचं. सकाळी चपात्या केल्या, तीन चार चपात्या करायच्या, दोन तीन दोन तीन भाकरी करायच्या, ब्रुनोला भाकरी लागतात. संध्याकाळची पण ह्याला मी भाकरी करते, जाड दोन भाकरी, सकाळी एक संध्याकाळी एक, आणि त्यांची एखादी भाकर करायची त्यांना, आणि मग दोन तीन चपात्या करायच्या. मेथीची भाजी केली, हाटीव भाजी केली हाटीव, आणि त्याच्यानंतर कारली केली, भरलेली कारली. बबू बबू माझी सोनू बस. ह्याला वाटलं मम्मी गेली मुंबईला. संध्याकाळी आले, जाम खुश झाला. आत्तापर्यंत नुसती मस्ती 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 मस्ती, फार मस्ती करतो मी आणि ब्रुनो. कसं काय मित्रांनो तुम्हाला? अगो माझी सोनू, भरभरून माझ्यावर त्याचं प्रेम आहे ना बाबू, हो ना सोनू बाळा. आता जेवला, आम्हाला जेवण झालं की लय मस्ती लागते जेवल्यावर, लय मस्ती, काहीच ठेवायचं नाही, जाम मस्ती करतो. पुक्कू बाळ म्हणजे बुब्बू बुब्बू म्हणजे बोबू. आज डोकं पण भणभणतंय जरा, गॅस बंद करता का हो? नाही, मलाच जावं लागेल, कारण का बडबड अजून दोन शब्द ऐकावं लागतील, आपणच जावा.
बाबू बस, मी इथे बसले बेडरूममध्ये की ब्रुनो पण बसतोय. आता उद्या त्यांचा कांदा काटायचा असलं तर काय माहिती. हे हे ना मूठ आहे ना, असं होत नाही, असं दुखते लय. तुरीला हिसका बसतो, तुरी मोडायचे त्यां त्यांना हे आहे असं म्हणजे नेहमी नेहमीची कामं काहीच वाटत नाही. आपण कधीतरी दिवा लावणार, शांत बसणार. आपली शा शेतातली कामं किती चार आठ दिवस चालतात, दहा बारा दिवस लय झालं, पावसाळ्यामध्ये चालतात तसे. ब्रुना नुसता मला गाऊन पण घालून देत नाही, फाडूनच वाट लावतो. तर आपल्याला पण तिकडे ज्वा त्यांचं पण आपलं लांबचं शेत आहे ना, त्यांच्या जवळच आहे ते, ते पण आपले रिलेटिव्हच आहे. चाललं आहे आपलं लांबच्या शेताकडे, तिकडे मला पण मदत मिळेल त्यांची. येते म्हणाले, हो येईल ना. मी म्हटलं मला पैसे वगैरे काय नको बाई, माझं आल्यावर माझ्याबरोबरही माझ्या माझा करू लाग तिकडे. हो म्हणाले चालतंय की ला. काय ज्वारी ती नुसती खुडली तरी दिली चालेल, आमचं आम्ही काढू. काय ज्वारीला पाणी नाही, बिना पाण्याची ज्वारी, पातळ ज्वारी भारी आहे, ती काढेन आम्ही खोडू, मग टायलीमध्ये भरून इकडे आणून टाकू टायलीमध्ये. ब्रुनो शांत बस. मित्रांनो स्किप न करता व्हिडिओ पाहतायत त्यामुळे तुमच्या मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. आणि ह्या काय सांगू तुम्हाला ह्याचं, काय सांगू तुम्हाला याची गंमत. हा असा माझ्या मागे लागल ना, कुठे गेलती कुठे गेलती, मला सोडून कुठे गेली, मला का नाही नेलं, ह्याचं तेच म्हणणं आहे, दुसरं काय नाही. मला ह्याची सगळी ह्याची भाषा कळते ह्याची. <laughs> थांब ना ब्रुनो, बोलून दे ना मला. थांब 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 ना ब्रुनो, बोलून दे ना. हे बघा हे बघा, हे असं असतं बघा ह्याचं, हे बघा असं असतं ह्याचं. थांब थांब. <laughs> ओ याला आवाज दे, आवाज द्यायला बाहेर आवाज द्यायला बोलवा. असं बघतो, बोलवा, ए बोलवा याला, लयच म मस्ती करतो. <laughs> बोलवा. कोणतरी आले, पळ पळ पळ, नाही जाणार, लय लय लय. ते बघ, ते बघ कसं बघ, ते बघ कसं बघतोय, ते बघ कसं बघ, ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ कसं बघतोय. जातोस का बाहेर जातोस? ब्रुनो काय येत नाहीये. काल एक दिवस गेले, परवा दिवशी आपलं पिल्लू हरवलं. सारखं सारखं मला ते पिल्लू माझ्या नजरेपुढंच येतं, माझ्या नजरेतनंच हटत नाहीये, समोर येतं सारखं माझ्या नजरेच्या समोर.
काय करावा, एक दिवस मी स्वतःच्या हाताने कोंडून गेले असते, बरं झालं असतं, राहिलं असतं. दे ह्यांच्या विश्वासावर ठेवा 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 म्हणून गेले, काही त्यांनी ठेवलं नाही. ब्रुनो शांत बसला. चला आपण भात बघूया जरासा, आता झाला का कसा. ब्रुनो आता जर शांत झालेला आहे, पण कसं झोपलाय बघा तुम्ही. सोफा विस्कटून टाकला आणि आता बाबू आपला शांत झोपलेला आहे. दोन तीन दिवस आपल्याला बाहेर केल्याशिवाय काही पर्याय नाही, कारण का ऐन वेळेला सगळ्यांच्या कामं येतात आणि मग ये मजूर पण मिळत नाही आहे वेळेवर. तर थोडा त्रास सहन झाला तरी चालेल. अजून बघू, एक दोन दिवस मला जावं लागेल.
कुठे आहे ती बारकी फरस?
दरवाजाच्या मागे होती ना, पण काय हरकत नाही आहे, केल्याशिवाय काही खरं नाही आहे.
नाही.
काय माहिती, आम आमच्या गावामधले ना असं गाडीमध्ये मजूर दुसऱ्या गावात जातात, म्हणजे मजूर म्हणजे असंच पूर्ण ग्रुपने जातात, त्याच्यामुळं गावामध्ये कमतरता येते मजुरांची. काय आपल्याला सवय नाही, सगळे बोटं बिटं दुखतात. कधीच काहीच काम केलं नाही बाई, घरचं लवकर सगळं कधी करत नव्हते तर. पण असं सगळे दिवस सारखे नसतात, वेळेनुसार माणसांना राहावं लागतं. फार सलाम त्या माताला, बारा महिने काम करतात शेतीत त्या माऊली, घरचं पण करतात सगळं. आणि आपलं घरचं करून जायचं म्हटलं की आहे आपणही करतो, पण आपण कसं सीझन बाय सीझन आपलं आलं की तेवढ्यापुरतं करतो, तेच आपल्याला किती वाटतं. आणि त्याच्यासाठी आपण किती कामं आपली राहतात. जायचं म्हटलं की धर टाक धर टाक घरामध्ये वस्तू. पण एक एक मात्र आहे, शेतामध्ये कामाला गेले ना खूप छान वाटतं, कारण काय असं तर कुठे जाणं येणं होत नाही आहे. मस्त अंगत पंगत कोणाचं काय कोणाचं काय चालायचंच. शेतामध्ये कामाला फार छान वाटतं, पण शेतामध्ये काम केलेला घरी कोणीतरी असावं, आलं की आपल्याला हातपाय धुवून बसायला चहा पाणी वगैरे असं. पण असं आपल्याला काय बारा महिने करायचं आहे का? सो मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते, पण पुन्हा नव्याने रुजू होणार आहे उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची, समजून घ्या मला जास्त व्हिडिओ काढता आला नाही आहे. चला मित्रांनो, बाय.